हा, ते तुम्ही नाही बोलला मगाशी. मला माहितीये तुम्हाला काय बोलायचंय ते, मला माहितीये सन्माननीय आमदार शशिकांत शिंदे साहेबांना काय बोलायचं आहे. सन्माननीय सभापती महोदया, या संदर्भामध्ये हे जे बिल आहे हे केवळ याच्यामध्ये एक वर्षापुरती मेची मर्यादा ऑगस्ट पर्यंत करण्यासाठीची सुधारणा आहे. त्यामुळे सर्वसाधारण ज्या बदल्या आहेत त्या बदल्यांच्यासाठी हे बिल आपण आणलेलं नाही. आचारसंहिता ही 4 जून 2024 पर्यंत लागू होती. आपल्या नियमित बदल्या ह्या कुठल्याही आर्थिक वर्षात मे पूर्वी या ठिकाणी आपण करतो, का तर जूनमध्ये शाळा सुरू होतात आणि या आचारसंहितेमुळे रेग्युलर ट्रान्सपोर्ट म्हणजे सर्वसाधारण बदल्या ह्या करता आल्या नव्हत्या आपल्याला, आणि म्हणून त्या एक महिना जूनच्या नंतर आचारसंहिता संपल्यावर 31 ऑगस्ट पर्यंत करण्यासाठी ऑर्डिनन्स आणला, कॅबिनेटने त्याला मान्यता दिली आणि तो ऑर्डिनन्स एक वर्षापुरता आपण हे कायद्यामध्ये केले. याचा अर्थ सन्मान्य ज्येष्ठ सदस्य मान्य नाथाभाऊ जे म्हटले तसं सर्वसाधारण बदल्यांचा हा कायदा नाही, हा एका वर्षापुरता केलेला अपवाद आहे, त्याच्यासाठी केलेली कायद्यातली ही सुधारणा आहे. तथापि सन्मान्य नाथाभाऊ सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य आहेत, राज्याचे माननीय मंत्री राहिलेले आहेत, त्यांचा पूर्ण आदर राखून काही सूचना नाथाभाऊंनी या ठिकाणी केल्या आणि त्यात महत्वाचं आहे की ते म्हणले की ज्या ठिकाणी बदली आहे तिथं हेडक्वार्टरच्या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी राहणं सक्तीचं करा. हे आपल्या कायद्यामध्येच आहे, म्हणजे आपण त्यांना अनिवार्यच करतो की तुम्ही त्या ठिकाणी कंपल्सरी तुमचं जिथं तालुका स्तरावर पोस्टिंग असेल तर तालुका स्तरावर राहावा, जिल्हा स्तरावर असेल तर जिल्हा स्तरावर राहावा. अगदी ग्रामीण भागात प्राथमिक आरोग्य केंद्रावर खेड्यातल्या खाली असेल तर तिथल्या एमओ क्वार्टर्समध्ये म्हणजे मेडिकल ऑफिसरच्या क्वार्टर्समध्ये त्या मेडिकल ऑफिसरने राहिलं पाहिजे, ही कायद्यातली तरतूद आहे. मान्य नाथाभाऊंचं म्हणणं आहे की सक्तीनं हे पाळा आणि जर हे पाळत नसतील ते त्यांचं घरभाडं बंद करा. हे एक सूचना नाथाभाऊंनी जरूर केलेली आहे. याच्या बाबतीत निश्चितपणे सरकार जे काही नियम आहेत त्याप्रमाणे फेर अशा पद्धतीचे निर्देश कर्मचाऱ्यांना देईल. परंतु जे नाथाभाऊ म्हटले की घरभाडं त्यांचं बंद करा, ते राहत नसतील तर या बाबतीत सुद्धा तुमची जी आग्रह मागणी आहे त्याचा आम्ही विचार करू. भाऊ आपण म्हणला की मेडिकल कारणास्तव कॅन्सर वगैरे गंभीर आजार असतात आणि अशा आजारांसाठी मुदतपूर्व काही बदल्या कराव्या लागतात किंवा मुदत पूर्ण झाल्यानंतर सुद्धा त्या गंभीर आजाराचा उपचार घेत असल्यामुळे तिथंच रिटर्न करावं लागतं. तर अशा बाबतीत मानवतेच्या दृष्टिकोनातनं ते ते विभाग जरूर त्याची कार्यवाही करत असतात. असं जर काही आपल्या निदर्शनाला आलं असेल की कॅन्सर सारखा आजार आहे किंवा आणखीन कुठला गंभीर आजार आहे आणि तरी सुद्धा त्या विनंती मान्य झालेली नाही, आपण जर असं स्पेसिफिक एखादी केस पॉइंट आउट केली तर जरूर ती सुद्धा या ठिकाणी तपासून घेतली जाईल. महामंडळांना बदल्यांचा कायदा लागू आहे. आपण जे सांगितलं की राज्य सरकारची वेगवेगळी जी महामंडळं आहेत त्या सगळ्या महामंडळांना बदल्यांचा कायदा लागू आहे, कारण या संदर्भामध्ये ही महामंडळं राज्य सरकारचा अंगीकृत भाग आहेत. त्यामुळे त्यांना सुद्धा 3 वर्षांची बदली आणि समजा बदलीला अपवाद करायचा असेल तर शासन स्तरावरच्या मान्यतेनं तो करता येतो. त्यामुळे असं काय नाही की महामंडळाने मन मानेल तशा नेमणुका कराव्यात, मन मानेल तशी मुदतवाढ द्यावी, मन मानेल तसं कोणालाही कुठेही काम करण्याला संधी मिळावी, असं काय नाही. महामंडळांना सुद्धा सगळे बदल्यांचे नियम या ठिकाणी लागू आहेत. आपण आता भाऊ दुसरा एक मुद्दा या ठिकाणी सांगितला की वेळेत त्याला बदली झाली तर ज्या ठिकाणून बदली झाली, अहो तुम्हाला गडचिरोलीचं सांगतो ना शिंदे साहेब, गडचिरोलीचं ऐकायचं ना, ज्या ठिकाणून बदली झाली त्या ठिकाणून जिथं बदलीचं ठिकाण आहे तिथं लवकर रिलीव्ह करा. ट्रान्झिट पिरियड आपण 8 दिवसाचा साधारण देत असतो इकडून रिलीव्ह होऊन तिकडे जॉईन व्हायला. पण असं जर कुठं त्या संदर्भात होत नसेल तर फेर सूचना या बाबतीतल्या सुद्धा दिल्या जातील. त्यामुळं माननीय नाथाभाऊंची अत्यंत महत्वाची सूचना होती की नेमणुकीच्या ठिकाणी राहावं आणि जर राहत नसतील तर त्यांचं घरभाडं बंद करावं, या बाबतीत सुद्धा निश्चितपणानं आवश्यक त्या सूचना या ठिकाणी दिल्या जातील. सन्मान्य घरभाडं बंद करायचं पण नाथाभाऊंनी सांगितलंय, ते पण सुद्धा या ठिकाणी त्याचा सुद्धा विचार केला जाईल. सन्मान्य शशिकांत शिंदे साहेब म्हटले की मुदतपूर्व बदल्या ह्या तुम्ही मोठ्या प्रमाणे करता. आता जे आपण या बिलामध्ये हे जे बिल आणले त्याच्यामध्ये मुदतपूर्व बदल्यांचा कुठेही संबंध नाही, परंतु हे मुदतपूर्व बदल्यांच्या बाबतीत सुद्धा असं जर कुठं गडचिरोलीला बदली करतो वगैरे असं जर काही स्पेसिफिक जसं नाथाभाऊंचं म्हणणं आहे तसं जर सन्मान्य आमदार शशिकांत शिंदे साहेबांचं काही असेल एखादी स्पेसिफिक केस तर त्यांनी जरूर मला सांगावी किंवा माननीय मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनाला आणावी, ती सुद्धा तपासून घेतली जाईल. पण राज्य सरकार कुठल्याही कर्मचाऱ्याची गैरसोयीनं बदली कधी या ठिकाणी करत नाही. पण समजा कुठं तक्रार झाली, डीई झाली, विभागीय चौकशी झाली किंवा विधानसभेत विधान परिषदेत एखाद्या प्रश्नावर उत्तर देताना आश्वासन दिलं आणि त्या आश्वासनातल्या अनुषंगानं काही चौकशीमध्ये जर एखादा कर्मचारी दोषी आढळला तर मात्र त्याच्यावरती या ठिकाणी त्या चौकशी अहवालानुसार कारवाई केली जाते. त्यामुळं जवळजवळ सर्व सन्मान्य सदस्य ज्यांनी या ठिकाणी मुद्दे उपस्थित केले. सन्माननीय आमदार सदस्य तुमाने साहेब म्हटले की 3 वर्षाचा कायदा कंपल्सरी करा, 3 वर्षाच्या कालावधी पूर्वी बदली करू नका किंवा 3 वर्षाचा कालावधी झाल्यानंतर ज्यादा वेळ ठेवू सुद्धा नका. अगदी मेजॉरिटी प्रमाणात की बहुतांश प्रमाणात आपण त्या कायद्याचं निश्चितपणे पालन करतच असतो किंवा त्याला अनुसरूनच बदल्या करतो. पण अपवाद म्हणून काही बदल करणं, मुदतीपूर्व बदली करणं किंवा मुदत झाल्यानंतर मुदत वाढ देणं हा अंतिम अधिकार शेवटी राज्य सरकारचा असतो.
हो, आपण वाचलो तर कोणी सदस्य नसतात आणि नंतर बोलतात.
त्यामुळं अपवादात्मक परिस्थितीत असं केव्हा तरी या ठिकाणी केलं जातं, पण सर्रास असं केलं जात नाही.
ते आज दुपारी परत घोषणा करू. अर्धी कधी घोषणा केली की वेळ आली या तारखेने अर्ज केला, संबंधित सदस्य नव्हते होते की नाही चेक करून घ्या, आणि जे नव्हते तर ते परत आल्यावर इतरांना विचारा ना काय होतं.
त्यामुळं या संदर्भात पुन्हा मी आपल्या सर्व सन्मान्य सदस्यांना आश्वासित करेन की बदल्यांच्या कायद्याचं काटेकोरपणे पालन केलं जाईल आणि हा जो प्रस्ताव आहे तो केवळ लोकसभा आचारसंहिता 2024 ची असल्यामुळं 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ देण्याचा हा प्रस्ताव आहे.
आणि प्रत्येक पक्षासाठी वेळ किती सांगतात तर ते पण आज
सर्व सूचनांचं पॉझिटिव्ह या ठिकाणी सूचनांचा विचार केला जाईल.
सन्माननीय सदस्य अंबादास दानवे आणि सतेज उर्फ बंटी पाटील की आपले प्रस्ताव मागे घेतले तर बरोबर.
हा प्रस्ताव आम्ही मागे घेतो, कारण हे काय एवढ्या 4 महिन्यासाठीचीच व्यवस्था आहे, त्यामुळे हा प्रस्ताव मागे घेतो.
ठीक आहे. प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 26 महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध सुधारणा विधेयक 2024 विचारात घ्यावे. प्रश्न असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 26 महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध सुधारणा विधेयक 2024 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात आले. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. सुधारणा नसल्यास खंड 2 पासून ते शेवटच्या खंडापर्यंत सर्व खंड, संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे सर्व पुढे दिलेल्या क्रमाने एकाच वेळी मतास टाकण्यात येत आहेत. खंड 2 व 3, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचा भाग समजण्यात यावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 व 3, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचा भाग झाले. आता प्रस्ताव असा आहे, प्रभारी मंत्री संमत करण्यात यावे म्हणायला पाहिजे.
सन्माननीय सभापती महोदया, महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 26 महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध सुधारणा विधेयक 2024 संमत करण्यात यावे अशी आपल्या अनुमतीने सभागृहाला मी विनंती करतो.
प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 26 महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध आणि सुधारणा विधेयक 2024 संमत करावे. प्रश्न असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 26 महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध सुधारणा विधेयक 2024 संमत करण्यात यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 26 महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध सुधारणा विधेयक 2024 संमत करण्यात आले. आता.